आयुष्याचा जोडीदार नेमका कसा असावा? प्रत्येक जोडप्याने ऐकावं असं हे संभाषण आहे. प्रत्येकाचं जोडीदाराविषयी काही ना काही स्वप्न असतं. पहा, आपल्या पालकानंतर आपल्या आयुष्यात सर्वात जवळची आणि महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आपला जोडीदार. पण एक आदर्श जोडीदार नेमका कसा असावा? आपल्या नात्याला अधिक भक्कम आणि सुंदर बनवण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या जोडीदारासोबतच्या तुमच्या नात्याला अधिक अर्थपूर्ण बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या पैलूंवर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. हे फक्त एक भाषण नाही बरं का, तर प्रत्येक जोडप्यासाठी एक मार्गदर्शन देखील ठरेल. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पहा मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात काही नाती अशी असतात जी आपल्याला पूर्णत्वास नेतात. जन्मदाते पालक आपले असतात, हे आपल्याला जगात आणतात, आपल्याला घडवतात, आपल्याला योग्य ते भविष्य आपल्याला देतात. पण त्यांच्यानंतर जर कोणती व्यक्ती आपल्या आयुष्यात सर्वात जास्त खोलवर रुजलेली असते, ती म्हणजे आपल्या सुखदुःखाचा साक्षीदार असते, तर ती म्हणजे आपला जोडीदार, आपला LifePartner. आज मी तुमच्याशी याच अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तुमचा जोडीदार फक्त एक व्यक्ती नाही बरं का, तर भक्कम नात्याचा एक आधारस्तंभ असते. हे भाषण केवळ शब्द नाहीत, तर ते प्रत्येक नात्याला अधिक सुंदर आणि अधिक भक्कम बनवण्याचा एक प्रयत्न आहे. बघा, जोडीदार म्हणजे नेमकं कोण? फक्त लग्न केलेली व्यक्ती का? तर अजिबात नाही. जोडीदार म्हणजे तुमच्या आयुष्याचा एक आरसा असतो, तुमची एक दुसरी बाजू असते, तुमच्या अपूर्णतेला पूर्णत्व देणारी ती व्यक्ती असते. तो तुमचा मित्र असतो, तुमचा मार्गदर्शक असतो, तुमचा सल्लागार असतो आणि तुमचा सर्वात मोठा आधारस्तंभ देखील असतो. पण असा आदर्श जोडीदार नेमका कसा असावा? कोणत्या गुणांमुळे एक नातं हे भक्कम होतं, खऱ्या अर्थाने ते पूर्णत्वास नेतं? चला तर मग यावर सविस्तरच बोलूया. समजून घेणारा जोडीदार. सर्वात आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जोडीदार हा तुम्हाला समजून घेणारा असावा. समजून घेणं म्हणजे नेमकं काय? तुमचे शब्द ऐकणे का? तर नाही. तुमच्या न बोललेल्या भावनांना देखील त्याने ओळखता आलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावरचा थकवा, तुमच्या आवाजातील कंप, तुमच्या डोळ्यांमधील काळजी, हे सर्व ज्याला समजतं तोच तर खरा जोडीदार असतो. संवाद हे कोणत्याही नात्याचं हृदय असतं. कल्पना करा, तुम्ही दिवसभर कामातून थकून आला आहात आणि तुमचा जोडीदार तुमच्या चेहऱ्यावरचा ताण ओळखूनच तुम्हाला विचारतो, आज काय झालं आहे का? किंवा तुम्ही आनंदी असताना तुमच्यासोबत जो आनंद साजरा करतो, हाच तर संवाद आहे. मनात काहीही ठेवण्याऐवजी मोकळेपणाने बोलता येणं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ऐकून घेणं, एकमेकांना ऐकून घेणं, दुसऱ्याचं म्हणणं शांतपणे सहानुभूतीने ऐकून घेण्याची तयारी ही समजून घेणाऱ्या जोडीदाराची सर्वात पहिली पायरी असते. गैरसमज हे नात्याला पोखरतात, पण समजून घेणारा जोडीदार गैरसमजांवर देखील विश्वास ठेवत नाही, तर तो त्यावर चर्चा करतो, स्पष्टीकरण देतो आणि नात्यातील पारदर्शकता नक्कीच जपतो. पुढचं म्हणजे आधार देणारा जोडीदार. दुसरा आणि महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे तुमचा जोडीदार हा तुम्हाला आधार देणारा असावा.
आयुष्यात सुखदुःख हे येतच असतात, पण कठीण प्रसंगात जो तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो, तुमच्या डोळ्यात डोळे घालून काळजी करू नकोस ग, मी आहे ना असं म्हणतो, तोच तर खरा आधारस्तंभ, तोच तर खरा आधार असतो. तुमची स्वप्न, तुमची ध्येय ती कितीही लहान असोत किंवा मोठी असोत, तुमचा जोडीदार त्यांना पाठिंबा देतो का? अरे हे काय करतेस किंवा काय करतोयस हे शक्य नाही असं म्हणण्याऐवजी मी तुझ्यासोबत आहे, तू करू शकतोस किंवा तू करू शकतेस अशी प्रेरणा देतो का? माझं एक आवडतं उदाहरण म्हणजे एक प्रसिद्ध लेखिकेने सांगितलेलं आहे बघा. माझ्या यशामागे माझ्या नवऱ्याचा मोठा वाटा आहे. मी जेव्हा लिहायला बसायचे तेव्हा तो मुलांना सांभाळायचा, घराची कामं करायचा, जेणेकरून मी माझ्या कामावर लक्ष केंद्रित करू शकेल. हा असतो खरा आधारस्तंभ. एकमेकांच्या प्रगतीसाठी, एकमेकांच्या यशासाठी झटणे म्हणजे खरा आधार देणे. पुढचं म्हणजे सन्मान करणारा जोडीदार. तिसरा आणि महत्त्वाचा तितकाच मुद्दा आहे पहा, तुमचा जोडीदार हा तुमचा सन्मान करणारा असावा. सन्मान हा फक्त मोठ्या मोठ्या गोष्टींचा नसतो बरं का, तो तुमच्या विचारांचा असतो, तुमच्या मतांचा असतो, तुमच्या व्यक्तिमत्वाचा असतो, तुमच्या व्यक्तिगत जागेचा असतो, तुमच्या भावनेचा असतो. प्रत्येक व्यक्तीला आपलं स्वतंत्र आणि आपली स्पेस हवी असते. तुमचा जोडीदार तुमच्या या गरजांचा आदर करतो का? तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी जोपासण्याचा, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवण्याला स्वतंत्र देतो का? तुमच्या मतांशी सहमत नसला तरी तुमच्या मतांचा आदर करतो का? लक्षात ठेवा, नात्यात आपण दोघेच असतो, पण प्रत्येकाचं एक वेगळं अस्तित्व देखील असतं. त्या अस्तित्वाचा तो सन्मान करणं म्हणजेच तर नातं अधिक दृढ करणं असतं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दिसणारा आदर हाच त्या नात्याला अधिक बळकट आणि भक्कम बनवत असतो. जसं की समोरच्याच्या परवानगीशिवाय त्याच्या वस्तू न वापरणे किंवा त्याच्या भावनांची कदर करणे. पुढचा म्हणजे खूप महत्त्वाचा मुद्दा, आनंद देणारा जोडीदार. शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा गुण म्हणजे तुमचा जोडीदार हा तुमच्या आयुष्यात आनंद देणारा असावा. जीवन म्हणजे फक्त जबाबदाऱ्या आणि कर्तव्य नव्हेत, त्यात हास्य, विनोद आणि हलकेपणा देखील हवा. जोडीदारासोबत बसून गप्पा गोष्टी करता आल्या पाहिजे. त्या करताना हसता येणं, निवांत वेळ घालवता येणं, एकत्र काहीतरी नवीन अनुभव घेणं हे सर्व नात्याला ताजेपणा देतं. ज्याच्यासोबत तुम्ही स्वतःचे मीपणा विसरून सहजपणे वागू शकता, हसून खेळू शकता, तोच तर खरा सोबती, तोच तर खरा जोडीदार असतो. कधीतरी बाहेर जेवायला जाणं, एकत्र चित्रपट बघणं किंवा नुसतंच बागेत फेरफटका मारणं, या छोट्या छोट्या गोष्टीही नात्यात नवीन ऊर्जा भरतात. एकमेकांना आनंद देण्यासाठी प्रयत्न करणं, एकमेकांच्या मित्रांनो, एकमेकांना जोडीदार हा कसा असावा हे सांगताना मी काही मूलभूत गुणांवर देखील भर दिला आहे. समजून घेणारा, आधार देणारा, सन्मान करणारा आणि आनंद देणारा. पण लक्षात ठेवा, कोणतीही व्यक्ती ही 100% परिपूर्ण नसते. नातं हे दोन अपूर्ण व्यक्तींनी एकत्र येऊन ते पूर्ण करण्याचा प्रवास असतो. आपला असा जोडीदार आपल्याला जोडीदार हवा तसा असतो, तसंच आपणही आपल्या जोडीदारासाठी तसे आहोत का याचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
हे गुण तुम्ही तुमच्या जोडीदारात शोधत असाल तर ते तुमच्यातही असणं तितकंच आवश्यक आहे. आपल्या जोडीदारासोबतचं नातं हे एक रोपटं आहे, त्याला प्रेमानं पाणी घालावं, विश्वासाचं खत घालावं आणि सन्मानाचा सूर्यप्रकाश देखील द्यावा, तरच ते वाढतं, बहरतं आणि आपल्या आयुष्यात सुखाची फळं देतं. या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्याबद्दल किंवा नात्याकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन जर मिळाला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच माझ्या नवीन नवीन विचारांना तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन एखाद्या विषयाला घेऊन लवकरच आपण भेटूया. एखाद्या नातेसंबंधांविषयी, सामाजिक अशा वेगवेगळ्या विषयावर आपण नेहमीच बोलतो. पुन्हा अशा नवीन एखाद्या विषयाला घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.